नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बघा तुम्ही लाल मका, एकदम नवीन वाण आहे लाल मकाचा. याचं वैशिष्ट्य असं आहे का या मक्यामध्ये मॅग्नेशियम, लोह आणि कॅल्शियम जास्त असल्यामुळं हे मक्का आपण जनावराला घातल्यानंतर जनावराला दम लागत नाही. म्हणजेच आपले तांग्या शर्यत जी असती, तांगा शर्यत जी असती, घोडा बैल, त्या बैलांना आणि घोड्याला या मकाचा चारा किंवा सायलेज, मुरघास, भरडा हा घातल्यानंतर त्या जनावराला दम लागायचं प्रमाण 20 ते 30% कमी होतं. बघा मित्रांनो, ही पूर्ण लाल मका आहे, औषधी वाण आहे. बघा, याचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. याचं बियाणं तुम्हाला ऑल इंडिया घरपोच भेटून जाईल. मित्रांनो, बघा तुम्ही, ही पूर्ण लाल मका आहे. हा पूर्ण लाल मकाचा प्लॉट आहे. हा चारा असा असतो हिरवा या मक्याचा. हे बघा, हे माझ्या हातात पण तुम्हाला दाखवू शकतो. हे पूर्ण लाल मक्का आहे. हे बघा, बघू शकता, याला कलर येतोय. अजून एक 8 ते 10 दिवस याला काढणीला बाकी. पूर्ण प्लॉट दाखवतो तुम्हाला मी एक मिनटं. बघा, हा पूर्ण प्लॉट आहे. चारा एकदम हिरवागार असतो. कणीस पण.